प्रेक्षक नमस्कार, मी मानसी. कोपरगाव विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट, भाजप, शिवसेना, आरपीआय आठवले गट व मित्र पक्षाचे अधिकृत उमेदवार आमदार आशुतोष काळे यांच्या प्रचारार्थ कोपरगाव शहरातील हद्दवाढ भागातील अयोध्यानगरी येथे महायुतीचे उमेदवार आमदार आशुतोष काळे यांच्या प्रचारार्थ कॉर्नर सभेचे आयोजन करण्यात आले होते. कोपरगाव शहरातील हद्दवाढ झालेल्या अयोध्यानगरी स्थानिक रहिवाशांनी या सभेला मोठा प्रतिसाद दिला. या सभेसाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती.
सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस या निमित्ताने आयोजित या कॉर्नर सभेचे अध्यक्ष अध्यक्ष कोण? म्हणजे बाळासाहेबजी नरोडे, या निमित्ताने उपस्थित असलेले या परिसरातील सर्व ज्येष्ठ व्यक्ती, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व नगरसेवक, सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, या ठिकाणी उपस्थित असलेल्या मोठ्या संख्येने आलेल्या सर्व माझ्या माता भगिनी, सर्व उपस्थित बंधू, उपस्थित सर्व पत्रकार, येत्या वीस तारखेला म्हणजे आज पासून पाच दिवसांनी आपल्या सर्वांना महाराष्ट्राच्या विधानसभेच्या सभागृहामध्ये आपला प्रतिनिधी कोण असावा हे ठरवण्यासाठी त्या ठिकाणी मतदान करायला जायचं. या निवडणुकीमध्ये किंवा त्या दिवशी मतदान करत असताना त्या मतदानाच्या केंद्रामध्ये जो मशीन आहे त्या मशीनवर माझा अनुक्रम क्रमांक एक आहे. या कॉर्नर सभेच्या निमित्ताने आपल्या सर्वांना मी विनंती करायला आलो, ज्या पद्धतीने आपण दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीला मला भरभरून मतदान केलं, मताधिक्य दिलं, तशाच पद्धतीने किंवा त्याच्याही पेक्षा जास्त प्रचंड मताधिक्याने आपण सर्वांनी मला पुन्हा एकदा आपल्या सर्वांची काम करण्याची संधी द्यावी अशा प्रकारची विनंती या निमित्ताने आपल्या सर्वांना करतो.
तर केवायसी कशी करायची, फॉर्म कसे भरायचे या अनुषंगाने दादांनी त्यांचे ऑफिसेसचे माणसं आपल्या घरापर्यंत पाठवले. त्याच्यानंतर तहसील कार्यालयासमोर आपले ऑफिसचे लोक कंटिन्यू बसलेले होते आणि त्यांच्याकडे तुम्ही भरून ते फॉर्म भरले, फॉर्म सबमिट केले, तुमचे रजिस्ट्रेशन नंबर तुमच्या मोबाईलला आले आणि तुमच्या मोबाईलला तुमचे पैसे जे शासनाचे होते ते मिळाले. त्यामुळे तुमची दिवाळी अतिशय चांगली गेली. यावेळेला पाहुणे आले, पाहुण्यांनी सुद्धा तुम्हाला सांगितलं असेल की या वेळेला मला कोपरगावमध्ये बदल निश्चित जाणवतो आहे. सांगितलं का नाही सांगितलं?
त्या अनुषंगाने आपल्या मनाला विचारा की कोपरगाव बदलतंय, बदलतंय हे पाहुणे सांगतात. आपल्याला तर जाणवतच की कोपरगाव बदलतंय, पण ज्या वेळेला एखादा पाहुणे आपल्या गावात येतो, ज्या वेळेला तो आपल्याला सांगतो की कोपरगाव बदलतोय, तर खरंच कोपरगाव बदलतंय हेही आपण मान्य केलं पाहिजे. हे सगळ्या माग सांगण्याचा उद्देश एक आहे का या मागे विजन ठेवणारा जो माणूस असतो तो प्रमुख असतो. त्याचं एक लक्ष असतं, त्याचं एक उद्दिष्ट असतं की माझं गाव असं असावं, माझ्या जनतेचे जे प्रश्न आहेत ते संपलेले असावे. त्या अनुषंगाने आदरणीय दादांनी पाण्याचे काम केले, रस्त्याचे काम केले, आरोग्याचे काम केले. तुम्हाला अनेक मान्यवरांनी सांगितले की विकास कामं कशा कशा पद्धतीने झाले, हेही तुम्ही तुमच्या सगळ्या मैत्रिणी मैत्रिणींना सांगा. आणि त्या दादांवर विश्वास ठेवून दादांचं कुठं काय आपला जो बॅलेट पेपर असतो खाली वर काही बघायचं नाही, एक नंबरचं बटन दादांचं आहे, पहिलंच बटन दाबा. बटन तुटलं तरी चालेल पण एकच नंबर दाबायचं आणि घड्याळाचं बटन दाबायचं. धन्यवाद.
आज इथं जमलेले सर्व कार्यकर्ते आणि मित्र परिवारांनी आपले आशुतोष दादांना चांगल्या मताने निवडून द्यायचं आहे. पण त्याच्यापूर्वी जो आमचा एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न होता, पाणी प्रश्न, तो पाणी प्रश्न दादांनी मार्गी लावलेला आहे. त्याबद्दल दादांचे मी पहिले आभार मानतो. आणि दुसरी एक महत्वाची, तेव्हा आमचं तर झालंच पाण्याचा प्रश्न, पण गावाचे पण पाणी प्रश्न त्यांनी चांगले हे केलेले आहे, त्याच्यासाठी दादांचे पुन्हा एकदा आभार मानतो. आणि इथून पुढं कोपरगावचा चांगला विकास व्हावा यासाठी दादांना भरघोस मताने निवडून द्यावा ही अपेक्षा करतो.
अयोध्या नगरी नगरी परिसर व इथले आसपासचा जो पाणी प्रश्न मिटवलेला आहे त्याबद्दल आशुतोष दादांचे सर्वप्रथम आभार मानतो. आणि दादांमुळे आम्हाला या उन्हाळ्यामध्ये एक पाण्याचे रोटेशन पण भेटलेलं आहे. कायम तत्पर दादा आपल्या सगळ्यांसाठी अवेलेबल असतात. अशा दादांना आपण जास्तीत जास्त मताधिक्यांनी निवडून द्यायचं आहे.
या बातमीसह इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.